नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी एक भव्य दिव्य पारंपरिक अक्षय तृतीयाचे हिंद केसरी मैदान कोरेगाव येथे संपन्न होणार आहे. बैलगाडा क्षेत्रात या मैदानाला खूप महत्त्व आहे, कारण पूर्वीच्या काळी खूप कमी हिंद केसरी मैदान होत होते आणि त्यातीलच सर्वात मोठे आणि उत्कृष्ट रीतसर मैदान म्हणजे कोरेगावचे पारंपरिक हे हिंद केसरीचे मैदान. ज्याप्रमाणे पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाला महत्त्व आहे, तसेच ह्या अक्षय तृतीयाच्या पारंपरिक हिंद केसरी मैदानाला कोरेगावचे महत्त्व आहे. आणि अशाच जुन्या पारंपरिक मैदानामुळे हे आपले बैलगाडा क्षेत्र टिकून राहिलेले आहे. अशा या मैदानाचे प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख एक हजार रुपये, द्वितीय क्रमांक रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये, चतुर्थ क्रमांक रोख रक्कम एक्कावन्न हजार रुपये, तर पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एकतीस हजार रुपये, तर शेवटच्या आणि सातव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एकवीस हजार रुपये आहे. याबरोबरच फायनलला राहणाऱ्या सर्व गाड्यांना मानाच्या ढालीने सन्मानित केले जाणार आहे. या हिंद केसरी ढालीला खूप महत्त्व आहे. अशीच महान परंपरा असलेले हे मैदान आणि या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. अशाच नंदींपैकी एक नंदी म्हणजे सप्तहिंद केसरी bakasur आणि महाराष्ट्राचा लाडका bakasur ही या मैदानाला येणार आहे. अशा या मैदानामध्ये बकासूरचा पैरा इस्लामपूरच्या समीर भैया यांचा जो माणिकराव आहे याच्याबरोबर आहे. bakasur आणि माणिकरावची गाडी आपल्याला या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये लवकरच पळताना दिसेल. तर पाहूया दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी bakasur आणि माणिकरावची गाडी कशी पळते ते. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.